नमस्कार मंडळी, मी रोहन दरडे आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या daryadil या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, आज मी चाललो आहे ओम साई रिक्षा संघटना शिपोशी थोरला माल आणि मौजे केलवली ग्रामस्थ आयोजित भव्य दिव्य चिखल नांगरणी स्पर्धा पाहायला. चला तर.
बघा, डावीकडे निघाला केळवली गावातल्या अनेक बारीक सारीक बैलांना शिकवणारा या केळवलीतल्या शाळेतला हेडमास्तर हरण्या आणि उजवीकडे निघाला त्याच्या जोडीनं डौलानं सर्जा. हरण्याने सर्जा या गावातली नामांकित अशी गावठी गटातली जोडी आहे. मैदान दाखवलं जात आहे. एकदा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवून या जोडीचं स्वागत करायचं आहे. नामांकित जोडी आहे मुकेश दादा भालेकरांचा हरण्या. जोडी सुटली, शिट्टी वाजली, मैदानाला शुभारंभ झाला. काय करतोय ड्रायव्हर? हे काय त्याच्या मनात आहे? लारा आणि वजीरची जोडी तयार ठेवा. जाऊ दे, बघूया हा पिस्टन जातो काय. काय झालं?
पाणी ताण
एस आर पी मोरडेवाले धावायला आलात की चालायला आलात? चिखल केली तर बरा आहे, कुठंतरी जर रोप भेटलं तर लावणी लावायला हरकत नाही. असू दे, असू दे, तो मैदान दाखवतोय, नंतर संध्याकाळी येऊन धावणार आहे. जोडी भाग एक नंबरची जोडी मैदानात आली बघा. उजवीकडे सर्जा आणि डावीकडे शिवा. हा पंच तुम्ही तयार असाल, ड्रायव्हर तयार असेल सोडा. चिट्टे वाजले, जोडी सुटली. सुंदर अशी वेगाची जोडी जाते. एक नंबरची जोडी आहे, यजमान जोडी आहे. बघूया काय होतंय. सुंदर अशी जोडी फिरली बघा. चल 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 चल, वारे वारे. तिकडचा बाहेरचा बैल कमी पडतोय, घे जोरात. सुंदर.
चौदा अठ्ठेचाळीस अठ्ठावन्न चौदा अठ्ठावन्न.
तीन नंबरची जोडी मैदानात आली आहे. श्री धनी विमलेश्वर प्रसन्न ओणी, लारा आणि वजीर. त्याचबरोबर शिपोशी सोसायटीचे चेअरमन आमचे मित्र सन्माननीय चेतनदादा खांदारे इथे उपस्थित होत आहेत. त्यांना विनंती करतो आपण पुढे या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे. राजेशजी झोरे आपण पुढे या, आपला देखील सन्मान केला जाणार आहे.
प्रेक्षकांना माझी नम्र विनंती आहे, बाहेर न कोणी. जोडी आली धने केदारलिंग हर्दखळीकरांचा हरणे आणि महाराज आला. हे महाराज, चल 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 चल, वाढव गती वाढव. अतिशय सुंदर जोडी गेली, बघूया काय करते या ठिकाणी. सुंदर असं परतान मात्र थोड्या उशिरा होतोय, पण येऊ दे येऊ दे, जोरात येऊ दे. गती खूप कमी झाली. वेळ सांगा.
सोळा चौतीस.
सोळा चौतीस. पाच नंबरची जोडी नंद्या आणि मथुरची जोडी या ठिकाणी सुंदर जोडी पळते बघा. जोडी पाच. कार्यकर्ते झेंडा उभा करा. एक सुंदर वेगाची जोडी होती, पण दुर्दैवानं ती बाद होती. विजय कांबळे कोट पिंट्या आणि सोन्या. शिट्टी वाजली, जोडी सुटली. हे भगव्यावरच प्रेम आहे. हा चला, जोडी आली बघा, सोन्या आणि पांडू, अनिकेत गोपाळ ड्रायव्हर. हे पांडू, सुंदर अशी जोडी सुटली बघा. पाडगाव देवरूख मधून आलेली जोडी आहे. अतिशय सुंदर जोडी पळते, अतिशय देखण्या. येऊ दे, चल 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 चल, वाढव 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 वाढव.
तेरा सत्त्याण्णव.
तेरा सत्त्याण्णव. पाचशे रुपये देणगी आलेले. पिंट्या, चिपळूण तालुक्यात आलेली जोडी पळते बघा. सुंदर अशी जोडी पळते. काय झालं? दुर्दैव, जोडी बाद. शेवटचा झेंडा लागला. विकी डोंगरकर प्रभानवल्ली नऊ नंबरची जोडी मैदानात आली. शिट्टी वाजली, जोडी सुटली. उजव्या बाजूला थोडीशी बाहेरनं बाहेरनं जोडी पळते. रुपेश किंजळकर नामांकित ड्रायव्हर आहे. बैल मात्र पळायच्या बेतात काही दिसत नाही. खूपच मंद गतीने पळालेली जोडी. रुपया दादा प्रयत्न करतोय पण बैल पळत नाही.
बावीस एकोणसत्तर.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. मार्लेश्वरकरांचा सोन्या आणि पावर पळतोय. ही सुद्धा जोडी पाहा. चला, जोडी नंबर अकरा मैदानात आली. निलेश पवार केळवलेकरांचा टिके आणि हौशाला बाली दादा. ए हा बघ हा बघ, यांना बैल सोडला नाही. थांबा थांबा, हे बा चल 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 चल, बाल्या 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 बाले, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाली गती वाढायला पाहिजे. बाली गती वाढव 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 वाढव. चल टिक्याला घे जोरात. आला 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 टिके आला, टिके आला. शाबास शाबास.
अठरा चौऱ्याऐंशी.
अठरा चौऱ्याऐंशी नंबर.
चाल जाऊ दे जोरात. बघूया काय करतोय. संजाबी सोन्याची जोडी आहे. गुलाल किंग विहांग जाधव ही जोडी पळवतोय. अतिशय तावाचा ड्रायव्हर आहे, बैल मारायला पाहिजे. चल घे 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 आत घे. काय झालं, बैल मात्र चोंदल्यासारखा झालाय. विहांग बघा काय प्रयत्न करतोय, सुंदर प्रयत्न आहे.
एकोणीस सत्याहत्तर.
एकोणीस सत्याहत्तर. चला जोडी आले बघा, चौदा मध्ये आले. भैरी भवानी प्रसन्न दाभोळेकरांचा गुरु आणि लक्ष आला. लक्ष काय झालं, बैल बाहेरचा बैल असा कावरा बावरा कावरा बावरा काय करतो. अनिकेत चल वाढव पुढे. बाहेरचा बैल पळायचाच नाही म्हणतो. बस झाला खेळ खलास. अनिकेत पण दमला आणि बैल पण दमला. आता गेलायस तो ये मैदान तरी पुरा कर. येऊ दे, येताना बघ येतोय काय जोरात. आला आला, येताना मात्र गती घेतणार, पण जाताना त्याचं शाप गोल झालं.
सव्वीस एक्केचाळीस.
सव्वीस एकेचाळीस. सोन्या आणि चण्या. बंटी स्वतः. ए सोन्या, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आपला बैल तावावर आहे, पण बाहेरचा असा काय करतोय. अतिशय सुंदर जोडी पळते बघा. बघूया परतान झाला, जोडी आली घासून घासून बाहेर ना बाहेर न जातोय.
भोसडीचं सगळं उडालं तुझ्या गांडीची पाय.
आला
सोळा सहासष्ट.
सोळा सहासष्ट. पडगावकरांचा बाले आणि भूते आला. ए बाल्या! जबरदस्त वेगाची जोडी आहे, सुंदर जोडी सुटली. झेंडा समोर झेंडा. अरे अरे अरे, जोडी पा काय वेग आहे बघा. एक झेंडा वाटला असताना तर ही जोडी दहा अकरा सेकंदात आली असती. दुर्दैवानं जोडी बाद. आई जुगाई जय हनुमान चोरवणेकरांचा लारा आणि सर्जा आला. डावीकडे आला लारा, उजवीकडे आला सर्जा. जोडीचा ड्रायव्हर विहांग जाधव. एक लारा! अतिशय सुंदर या ठिकाणी सुट्टी झाली. बघूया जोडी काय करते. जोडी बाद. सावित्री मांडवकर कोट. ते वाजली, जोडी सुटली. संयोग महाडिक केळवलीकरांचा पोपट आणि पांडव आहे. बाली दादा काय करतोय, तुझा पोपट करतोय का काय तो? अरे गावातला घरचा मैदान आणि जोडी बाद. झेंड्याला लागला. चला जोडी नंबर एकोणीस विष्णू दुडे देवदे. एकोणीस नंबर जोडी घ्या पुढे, नंबर पुढे घ्या. हे मुरली, चंदर आणि मुरलीची जोडी जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया काय करतो बंटी दादा शिंदे जोडी पळवतोय. चल घे घे घे, आला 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 चंदन आणि मुरलीचा साज आला. सुंदर असा वेळ सांगा.
पंधरा पंचवीस.
झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. दुर्दैवानं जोडी बाद. जाऊ दे. राधाकृष्ण मोर्डेकरांचा रामू आणि सोन्या आला. शेट्टी वाजली, जाऊ दे जोरात. सुंदर जोडी पळते बघा. आतला बैल टावावर आहे, बाहेरचा असा काय करतोय? घे बाहेरच्या आत घे, बाहेरच्या आत घे. बैल बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. आड घाटीतली जोडी आहे, गावठी गटातनं सुंदर पळते. सोळा
अठ्ठ्याहत्तर.
सोळा अठ्याहत्तर. काय झाला? अरे हा किती नंबर वाला आहे का नाही?
भोसडीच्या लावलेलं ना.
बाबू दादा गोपाळ काय झालं? अरे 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 जोडी पा, एक चांगली जोडी शेंड्यात शिरते. चला जोडी नंबर चोवीस सुरेश सुरकर वाडा आपली जोडी येते. ए हरण्या! पांड्या! जबरदस्त वेगाची जोडी आहे. मुन्ना गुरव जोडी पळवतोय. अरे घे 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 घे, घे. आला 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 आला, वाढव वाढव वाढव. जबरदस्त वेगाची जोडी आहे.
चौदा एकोणसत्तर.
सोमबा राघोबा मोरडे, सोन्यानी बारक्या. बैल पण बघा कशी एक रंगी एक शिंगी घुंगूर लावलेल्या. आकाश दुधन आकाश दुधन तुझा भावा कस लागणार आहे. गेला झेंड्या जोडी बाद. चाल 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 चाल. अनिकेत गोपालच्या हातात या ठिकाणी बैल दिले. झिंगू दादा ना, झिंगू दादा छकडा पळवतो. नांगरामध्ये अनिकेतवर विश्वास दाखवलाय. आला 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 बाबले आणि साहेबे आला. सुंदर जोडी पळते. येऊ दे जोरात. अनिकेत दादा तू पळायचं काम कर, घड्याळाकडे आधी कशाला बघतोय?
सोळा सोळा सव्वीस.
सोळा सव्वीस. पांडव आणि पाखऱ्या.
अरे भोसडीच्या पडलो सांगतो.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. काय झालं? गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जोडी बाद. सोन्याने राजा आला. ए राजा, चल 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 चल. सुंदर जोडी पळते बघा, अतिशय सुंदर जोडी पळते. जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. काय झालं? वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आला आला. जबरदस्त आहे जोडी, जबरदस्त आहे, अतिशय सुंदर. बाले आणि सोन्या चिपळूण तालुक्यात आलेली जोडी आहे. सुंदर अशी जोडी आहे. बघूया त्या ठिकाणी बाहेर पुढे. हो जोडी बाद. जोड्यांचा बकासूर आला. बकासूर बकासूर आणि पठाण पळतोय नाणीजवाल्यांचा. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळाली बघा. डावीकडे पळतोय बादल, उजवीकडे पळतोय जादू आणि जोडीचा ड्रायव्हर आहे शेट्टी गोपाळ. आला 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 जादू आला, जादू आला. वेळ सांगा.
तेरा पंचेचाळीस.
हे राजा, काय झालं? ओंकार घाणेकर जोडी पळवतोय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरो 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 फिरो. बाहेरचा बैल जड झाल्यासारखा झालाय. वाढव वाढव वाढव. ड्रायव्हरनं टेक्निक वापरलं, बाद होता होता जोडी वाचवली. येऊ दे जोरात.
अठरा अडुसष्ट.
छत्तीस, मग पस्तीस वाले बाद करायचं काय?
वळू त्या किल्लारी परवडला.
हा ठीक आहे, या तुम्ही पटोपट तयार राहा. जाऊ दे जोरात. बैलावर थाप एवढी पडली की बैलानं अंग मारला आणि जागेवर थांबला. जाऊ दे जोरात, वाढव वाढव वाढव, गती वाढव, गती वाढव. येऊ दे पटकन, येऊ दे, वेळ काढू नको. चल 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 चल. बैल पळायला पाहिजेत, बैल पळायला पाहिजे.
काय गांड पडलं.
राजा आणि बबलू पळतोय. एक म्हातारा, एक
एक वळू आहे वळू.
चोवीस ब्याण्णव.
शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुंदर अशी जोडी आहे. आई विठलाई प्रसन्न नाणीचकरांचा सुंदर आणि पांडू.
हा.
जोडी
सीताराम ढोलम कोचरीकरांचा राजा आणि दादा आला. सोड सोड सोड. अरे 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 अरे, काय जावे धरूनच ठेवला. अरे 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 अरे, अरे, पण झेंड्याकडे जोडी पा. ए पिंट्या! जबरदस्त वेगाची जोडी आहे. बघूया गती वाढायला पाहिजे. अवधूत गती वाढव. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. काय झालं? पण झेंड्याजवळ घुसमटतो कशाला? घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. आला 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 आला. परतानावर वेळ गेला पण मात्र नंतर गती गावली.
परटवली नाही ना, परटवली आमच्या गाववाला नाही ना. असा असाच बैल आला रे. आम्ही तिथं होतो तिथं
अठरा अकरा.
अठरा अकरा.
गौला.
गुरुनाथ गोपाळे गव्हाणे, शिवा आणि पांडू जोडीमध्ये ह्या जोडीचं नाव घेतलेलं आहे. बघूया. अरे अरे काय झालं? जाऊ दे जोरात. बंटी शिंदे ड्रायव्हर आहे. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला. पाच ते सहा सेकंदात जी जोडी परतानावर जाणार तीच जोडी गुलालात येणार. बांधण बांधण जात आहेत, बराच वेळ वाढतोय. वाढव गती, वाढव गती, वाढव दादा. बंटी दादा इलाज हारला.
सव्वीस एकोणचाळीस.
चल जाऊ दे. काय होतंय? साखरप्यातल्या लिंगायतांची जोडी आहे. विहान जाधव. हा चला, रिवर्स अडकला, येऊ द्या मागे. अरे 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 चुकला. बाळा आणि चंदरची जोडी आता मात्र बऱ्याच वेळानं सुटली. अयोध्या परतान झालं सुद्धा. वाढव वाढव वाढव. आला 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 आला. येऊ दे जोरात. वेळ सांगा.
चौदा एकसष्ट.
जाऊ दे जोरात. सुंदर आणि काजाची जोडी आहे.
सुंदर सुंदरपणे वळलेला आहे
घुंगर चांगली वाजतायत पण बैल काय पळत नाही.
आणि काजा त्याला सुंदर.
आला शंभू, उजवीकडे आला बच्चा, जोडीचा ड्रायव्हर राजू लाल.
आणि आज आमचा
ए शंभू, चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे, फिरे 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 फिरे, येऊ दे येऊ दे बच्चाला येऊ दे. चल वाडे वाडे वाडे, आला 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 आला, येऊ दे जोरात. सुंदर.
चौदा तेहतीस.
चौदा तेहतीस. चला घ्या बाहेर घ्या. चल सोड, जाऊ दे जोरात. सुंदर जोडी पळते बघा, अतिशय सुंदर जर्सी बैल आहे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, येणार येणार, झेंडा समोर. अरे अरे हा ड्रायव्हर याला निघाला, झेंडा पुढे. रवळनाथ प्रसन्न पालुकरांचा सुंदर आणि पक्षा पळतोय. बघूया अनिकेत. तुमच्या बाजूला गाडी दिसतायत.
छोटा driver
Hello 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 hello, वाड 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 चित्रिया सुंदर.
सोळा एका
वेळ सांगा.
सोळा एकाहत्तर.
कोचरीवाले आले, जाऊ दे. अरे अरे अरे, काय करतो ड्रायव्हर? हा जाऊ दे जोरात, वाडे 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 वाडे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. भाच्या मामाच्या मैदानात येऊन काहीतरी मामाची पण इज्जत ठेव. आला आला भाचा आला, वाडे वाडे वाडे, शबास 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 शबास. सुंदर म्हातारा पळतोय.
सोळा सत्याऐंशी.
मल्हार डावीकडे वशा. चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे बाहेरच्या बाजूला, पुढे कर पुढे कर पुढे कर, जाऊ दे पुढे, आता फिरव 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 फिरव, घे बाहेरच्या वाट, घे बाहेरच्या वाट, घे, वाडे वाडे वाडे, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. आला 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 आला.
पंधरा एकसष्ट.
अगं बाय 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 बाय, बैल बघा कसं जाताय, जोडी बाद.
तिकडे काही नेतोय हा आता परत.
चल चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ, घे फिरव फिरव फिरव. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. परश्या परश्या आरची येते, चल पळे. परश्या ड्रायव्हर आहे, सुंदर जोडी पळवतोय बघा. देवा आणि थैमानची जोडी आहे. बैल उभा करायला, परतानावर बैल उभा राहून नाही चालणार. चल वाढव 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 वाढव. सुंदर बैल पळतायत बघा. एक
एकोणीस पंच्याहत्तर.
ए लाडक्या! पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे मुन्ना, पुढे जाऊ दे, जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे. मुन्ना गुरवची कमाल बघा. काय झालं, बैल झेंड्यात जाता जाता जास्तीच फिरला. दुर्दैवानं एक चांगली जोडी थांबली, परत झेंड्यात जोडी बा. चला ए बाबा, चल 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 चल, सर्किट पळतोय बघा, सुंदर जोडी पळते. शहानवाज सारंग अडीच हजार रुपये तयार ठेवा. जोडी आली बघा, जोडी आली, वाढव, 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 वाढव. आला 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 आला, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, आला. स्पर्धेसाठी मला वाटतं हा इसाड पण जाऊ दे, तू पण जा, तू पण जा सगळं. हा जा जा, दोघांनी तरी आणा, जाऊ दे, जाऊ दे. हा शाबास. म्हणजे आता तूच घे बैल हातात, म्हणजे आता तूच घे, चल. त्या ड्रायव्हरला काय नाही जमत.
नाक रे कशाला उगाच उगाच आणायचं त्या बैलांना जीव द्यायला.
काय झाला, गेला झेंड्यात जोडी बा.
टाकलाय टाकलाय.
हा जाऊ दे, संजय दादा थाप टाकला नाही. जातोय जातोय, बाहेरचा वासरू जातोय जोरात. शाबास शाबास, फिरव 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 फिरव, घे बाहेरच्या बैलाला आत घे, वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त जबरदस्त टेक्निक आहे, ड्रायव्हर हुशार आहे, एवढे जोरात, अतिशय सुंदर प्रयत्न आहे. वा, सुंदर सुट्टी झाली. बाबल्या चिले नामांकित जोडी आहे, अतिशय सुंदर. झेंडा सांभाळ, झेंडा सांभाळ. अरे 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 दादा, आज स्वप्नील गुरव म्हणजे पांढऱ्या दादा गुरव आरवलीकरांचा साज पळायला येतोय. उजवीकडे पळायला येणार मालगरकरांचा सुंदर, डावीकडे पळायला येणार पांढऱ्या दादा गुरवचा राजा, आणि जोडीचा ड्रायव्हर असणार आहे तो मुन्ना गुरव. बघूया आता ही शेवटची जोडी. ए सुंदर, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे मुन्ना. हो हो, दुर्दैवानं ही सुद्धा जोडी बाद. जबरदस्त पिकअप आहे बैलांना, वेग बघा काय आहे.